रजिस्ट्री करून देण्यात आला सर.
तुमचं नाव सांगा.
माईक चालू करा तुम्ही. पुन्हा घ्या.
सांगा.
नाव सांगा.
अ, मी प्रवीण अ, चापले
टाकले.
चापले चापले प्रवीण राघोजी चापले, अ, बे आपलं राहणार बेलतरोडी. देवेंद्र लाड याच्याकडनं मी प्लॉट घेतलेला होता अ, वारंगा इथे. माझी यांनी फसवणूक केली अशी की केलेली आहे की तिथे प्लॉट घेतल्या दिल्यानंतर काही दिवसात काहीच दिसलं नाही आहे आणि.
सर त्यांनी हॅलो त्यांनी फसवणूक केल्यानंतर सर आम्ही त्याला वारंवार विचारलं रजिस्ट्री करून देण्यासाठी. सर त्यांनी रजिस्ट्री करून दिली नाही. सर असे करता करता सर दीड ते दोन वर्ष होऊन गेले. नंतर सर फसवणूक केली हे माहीत झाल्यानंतर आम्ही पोलीस स्टेशन बेलतरोडीला तक्रार केली सर. तक्रार तक्रार करून आतापर्यंत दहा महिने झाले. आम्ही वरिष्ठांना सुद्धा तक्रार केली. कमीत कमी तीस ते चाळीस वेळा पोलीस स्टेशन बेलतरोडीचे चक्कर टाक काढले, अजूनही गुन्हा दाखल होत नाही. सर पर्यायाने हा सहारा घेण्यात आला.
नेमकं काय प्रकरण आहे, कसं काय आहे, केव्हापासून आहे, काय घेतलेलं होतं तुम्ही, हे क्लिअर बोला ना.
सर दोन हजार सतरामध्ये सर आम्ही प्लॉट बुक केला.
केव्हा?
दोन हजार सतरामध्ये त्याचा एक लाख रुपया देऊन बयाना देऊन आम्ही सर ॲग्रीमेंट केलं सर. आणि छत्तीस महिन्याच्या इन्स्टॉलमेंटवर तो प्लॉट खरेदी केला होता आणि आम्ही पैसे पूर्ण दिले सर. दोन हजार चोवीसपर्यंत पूर्ण पैसे देऊन चुकलो. मग सर त्यांच्या मागं आम्ही तगादा लावला रजिस्ट्रीसाठी. ते दोन महिने दोन महिने देवेंद्र लाडे हा दोन महिने दोन महिने करता करता सर त्यांनी आतापर्यंत प्लॉट रज म्हणजे आमच्या नावी करून दिला नाही, रजिस्ट्री करूनच नाही दिली. म्हणून सर आम्ही बेलतरोडी पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली सर त्यांच्या विरोधामध्ये. तर आम्ही त्या ठिकाणी वारंवार गेलो, माहिती अधिकारसुद्धा दिला पोलीस स्टेशनला की आमच्या कारवा तक्रारीवर काय कारवाई करण्यात आली, तरीसुद्धा त्यांनी बिनबुडाचं अशी माहिती दिली सर, आठ एनुसार माहिती देता येत नाही. मग सर आम्ही वरिष्ठांना तक्रार केली, तिथेही सर काहीच झालं नाही. म्हणजे एस पीकडं एस पी साहेबांकडे, मग आयुक्त साहेबांकडे गेलो, तिथेही काही झालं नाही सर. वारंवार पोलीस स्टेशन बेलतरोडीला जात गेलो सर, आमच्या कारवाईवर काय झालं तर हो चार दिवसांनी होईल, हप्त्याभराने होईल. ते साहेब यांच्याकडे तुमची चौकशीसाठी गेलेला आहे, नारायण श्री नारायण घोडके साहेबांकडे गेलेला आहे, ते बाहेर गेले, दिल्लीला गेले. असं करता करता सर टाळाटाळ टाळाटाळ चालूच आहे सर अजूनपर्यंत.
आमच्याकडनं काय अपेक्षा आहे तुम्हाला?
सर, तुमच्या माध्यमातून त्या डेव्हलपर्सवर गुन्हा दाखल झाला पाहिजे सर कुठंतरी आणि आमचा गुन्हा दाखल झाला पाहिजे पोलीस स्टेशनला पत्रकार परिषदेच्या माध्यमातून.
जून महिन्यामध्ये त्यांनी असं तुम्हाला उत्तर दिलेलं आहे की तक- चौकशी सुरू आहे, बरोबर?
हो सर.
आणि आता नोव्हेंबर सुरू आहे, तर अशी कोणती मोठी चौकशी आहे ज्याला इतके महिने लागते?
हो. हा, तेच कळत नाही सर की काय चौकशी चालू आहे, काय असं कोणतं काय चौकशी चालू करून राहिले ते.
पोलीस आयुक्तांना भेटलात का आपण?
हो सर, त्यांना पत्र दिलं आणि परस्पर भेटण्यासाठी सुद्धा गेलो, तर आमची त्यांना भेट नाही झाली. त्या ठिकाणी पी आर एनचे साहेब होते, त्यांनी म्हणजे आमचे बेलतरोडीचे कवाडे साहेब आहे, त्यांना फोन केला का हे तुमच्या आमच्याकडे आलेले आहे, तुम्हाला तुमच्याकडे पाठवतो, याच्यावर गुन्हा दाखल करून घ्या. तरी सर मग आम्ही गेलो, भेटलो त्यांना, उद्या या, परवा या, मग ते साहेब आहे नाही, मग मी बाहेर आहो, मग आता गणेश उत्सवाचा ते बंदोबस्त चालू आहे, पण असेच कारणं चालू आहे.
एफ आय आर झाली नाही अजून.
अजून एफ आय आर झाली नाही सर.
तर तुम्हाला काय वाटते, कोणत्या हिशोबाने गुन्हा दाखल झाला पाहिजे?
मॅडम, आतापर्यंत समजा जे आमच्याबरोबर झालं आहे फसवणूक फसवणूकच म्हणता म्हणता येईल ना मॅडम यांना.
नाही, तुम्ही यांना पैसे दिले, काय म्हणून पैसे दिले? तुम्ही प्लॉट देतो म्हणून पैसे दिले, ठीक आहे.
हो.
त्यांनी प्लॉट दिला तुम्हाला?
नाही.
मग पैसे तुम्ही कसे दिले?
पैसे आम्ही त्यांना काही, हां, हो.
ॲग्रीमेंट ॲग्रीमेंट करून दिले ना पैसे? ॲग्रीमेंटवरती वन मोर रक्कम दिली असेल.
हो. हो, अगोदर एक लाख रुपये देऊन आम्ही ॲग्रीमेंट केला आणि ज्याप्रमाणे ठरलं त्याप्रमाणे आम्ही इन्स्टॉलमेंटमध्ये पैसे पैसे दिले.
हां, तर संपूर्ण रक्कम दिलेली आहे,
पूर्ण रक्कम दिलेली आहे मॅडम.
त्याच्या रिसिप्ट आहे तुमच्याकडे?